राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. शेखर कपूर, मारुती चितमपल्ली, चैत्राम पवार यांना सन्मान. ओसाम सुझुकी यांना मरणोत्तर पद्मविभूषण. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक. पहलगाम हल्ल्याच्या तपासामध्ये स्थानिक व्हिडिओग्राफर साक्षीदार म्हणून पुढे, घटनेचं चित्रीकरण केल्याचा दावा. भारतामध्ये चुकीची माहिती पसरवून धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या पाकिस्तानच्या सोळा यूट्यूब चॅनल्सवरती केंद्र सरकारनं घातली बंदी. पहलगाम हल्ला हा काश्मीरी मूल्यांवरचा हल्ला असल्याचं सांगत जम्मू काश्मीर विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये सरकारच्या कारवाईला संपूर्ण पाठिंबा व्यक्त. भारत आणि फ्रान्समध्ये सव्वीस राफेल मरीन फायटर जेट विमान खरेदी करारावरती स्वाक्षऱ्या, नौदलाची ताकद वाढणार. महाराष्ट्रात सर्वच क्षेत्रामध्ये विकासाची साखळी विकसित होते. येत्या काळामध्ये महाराष्ट्र विकासामध्ये देशाचं नेतृत्व करेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. ट्रॉलर आणि एलईडी मासेमारीवरती बंदी घालण्यासाठी केंद्र सरकारनं कठोर कायदे करावेत, किनारी राज्यांच्या मत्स्य व्यवसाय परिषदेत नितेश राणे यांनी केली मागणी. आणि एस टी महामंडळामध्ये आर्थिक शिस्त आणि भविष्यातील नियोजनासाठी श्वेतपत्रिका तयार करण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश.